तुम्ही जर गव्हर्मेंट जॉब करत असाल किंवा प्रायव्हेट जॉब करत असाल किंवा कुठल्याही एम एन सीमध्ये जॉब करत असाल, तर त्यामध्ये तुम्हाला एक सॅलरी येत असेल आणि त्या सॅलरीची काहीतरी टक्के तुमची अमाऊंट ही इन्व्हेस्टमेंटमध्ये जायला पाहिजे. तर याचसाठी हा व्हिडिओ आहे की किती टक्के तुम्ही इन्व्हेस्टमेंट तुमची करायला पाहिजे. बघा, सॅलरी म्हटल्यानंतर आपल्याला एक फिक्स अमाऊंट येते. ही फिक्स अमाऊंट आपल्याला चार ठिकाणी, पाच ठिकाणी, सहा ठिकाणी जात असते वेगवेगळ्या ठिकाणी. त्यामध्ये तुमचं ई एम आय असतो, मोस्ट महत्त्वाचा पार्ट ई एम आयमध्ये जातो. काही लोकांना होम लोनचा ई एम आय असतो किंवा काही जणांना रेंट असतो किंवा काही जण पर्सनल लोन घेतात किंवा वेगवेगळे कार लोन असतात. याच्यात बराचसा तुमचा अमाऊंट हा त्या सॅलरीमधला जात असतो. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथं ही आहे की आपल्याला काही अमाऊंट बाजूला काढून मग तुम्हाला ती सॅलरी ठरवावं लागेल, जेणेकरून तुम्हाला एक चांगली अमाऊंट ही भविष्यात तयार करण्यासाठी मदत होईल. बघा, तुमचं एक लाख पगार असेल तर तुमचे भरपूर सारे खर्च आहेत. आता मी त्या खर्चावर सध्या इथं बोलत नाही, फक्त मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की किती टक्के तुमची अमाऊंट ही लाँग टर्म सेविंगसाठी जायला पाहिजे, मीडियम टर्म सेविंग्ससाठी जायला पाहिजे आणि शॉर्ट टर्म सेविंगसाठी जायला पाहिजे. बघा, तुम्ही लाँग टर्म सेविंगसाठी जेव्हा विचार करता, लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट जेव्हा विचार करता, तेव्हा ती इन्व्हेस्टमेंट कमीत कमी पंधरा वर्षापेक्षा जास्त असायला पाहिजे. त्यानंतर तुमचे जे पंधरा वर्षानंतरचे जे गोल आहेत ते म्हणजे थोडक्यात तुमचं रिटायरमेंट असेल किंवा काहीचं एज कमी असेल तर त्यांचे एज्युकेशन असेल मुलांचे, किंवा जे शॉर्ट टर्म गोल आहेत त्यामध्ये तुमचे पाच वर्षानंतर गाडी घ्यायची असेल, मीडियम टर्म गोल आहेत त्यामध्ये दहा वर्षानंतर तुमच्या मुलांचे शिक्षण असतील. तर असे वेगवेगळे गोल्स तुमचे डिसाईड करून तुम्हाला काही रक्कम आजपासूनच सेविंगसाठी नक्कीच बाजूला काढावं लागणार आहे. नाहीतर तुम्हाला अशी वेळ म्हणजे वेळ येऊ शकते किंवा तुमच्या जे फायनान्शियल कंडिशन आहे असे चॅलेंजिंग होऊ शकते की तुमचे वर्ष खूप कमी राहिलेत आणि भरपूर सारं तुमच्या मागं म्हणजे काम आहे. तर त्या ठिकाणी जेव्हा तुम्ही ही गोष्ट करणार आहात की नंबर ऑफ तुमचे गोल्स ठरवून जेव्हा तुम्ही एक एक गोष्टीसाठी वेगवेगळ्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करताल तेव्हा तुम्हाला फायदा होईल. सगळ्यात महत्त्वाचं शॉर्ट टर्म गोल जे असतात दोन, तीन, चार, पाच वर्षाचे, याच्यासाठी तुम्ही नक्कीच एक दहा टक्के अमाऊंट मंथली बाजूला काढून ठेवा. जे जे गोल तुमचे शॉर्ट टर्ममध्ये पुढे येत राहतील तसे तशी ती अमाऊंट तुमची युटिलाइज करा. दहा एक लाख पगार असेल तुमची, दहा हजार रुपये तुमचे महिन्याला अशा ठिकाणी काढून ठेवा की ते तुम्हाला तीन वर्षानंतर काढून तुमचं काहीतरी छोटंसं गोल कंप्लीट करायचे. थोडक्यात मला चार वर्षानंतर गाडी घ्यायची, दहा लाखाची गाडी घ्यायची, तर मला चार वर्षानंतर माझ्याकडं काहीतरी कार्पस डाऊन पेमेंटसाठी तरी तयार पाहिजे. दहा लाखाची गाडी घ्यायची तर तुम्हाला कमीत कमी पाच सहा लाख रुपये तुम्ही स्वतःचे जेव्हा तिथं भरसाल तेव्हा तुम्हाला जो काही गाडीची किंमत असेल ती तेवढीच मिळेल, म्हणजे दहा लाखाला होईल. थोडंफार लोन केलं तर ते तुम्हाला ई एम आय तेवढा किंवा व्याज जाईल. परंतु जर तुम्ही पूर्णच दहा लाखाचं लोन केलं तर तुमचा गडबड होऊन जाईल. त्या ठिकाणी जो ई एम आय येणार आहे किंवा जे तुमचा कर्जात पैसे जाणार आहेत हे भरपूर जातील. मीडियम टर्म्स गोल जे आहेत, एज्युकेशन असेल मुलांचं, ज्यांचे मुलं आत्ता म्हणजे जस्ट एक फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थला आहेत, त्यांचे दहा बारा वर्षानंतर मुलं एक ट्वेल्थला जातील, त्याच्यानंतर त्यांचं ग्रॅज्युएशनचं शिक्षण असेल तर त्यावेळेस त्यांना मीडियम टर्म गोलसाठी सुद्धा एक टेन पर्सेंट अमाऊंट जर तुम्ही बाजूला काढून ठेवलीत आत्तापासून तुमच्या ई एम आय पेमेंटच्या, तर ती तुम्हाला अमाऊंट त्यावेळेस कामाला येणार आहे. लाँग टर्म जे गोल आहे त्यामध्ये तुमचं रिटायरमेंट असेल किंवा तुम्हाला काही त्यावेळेस पेन्शन म्हणून काही अमाऊंट पाहिजे असेल किंवा सरप्लस तुम्हाला अमाऊंट पाहिजे असेल तर त्यावेळेस तुम्हाला पंधरा वर्षानंतरचे जे गोल आहेत ते तुम्ही ठरवू शकता. त्यामध्ये प्रामुख्याने तुम्ही जर ते आत्तापासून नियोजन केलं, बऱ्याचशा लोकांना वाटतं की माझ्याकडं पी एफ आहे, माझ्याकडं पी एफ आहे, माझा पी एफ कट होतो आणि मला ते शेवटी मिळतील आणि ते मिळतात, परंतु पी एफची अमाऊंट ही पुरत नाही ज्या वेळेस तुम्ही रिटायरमेंट होता. पी एफची अमाऊंट ही फार कमी असते, त्याला इंटरेस्ट पण फार कमी असतो आणि त्यामुळं काय होतं की आपली जी काही कार्पस जमा होणार आहे ती कार्पस फार कमी असतो आणि तो सफिशियंट राहत नाही. त्यामुळं आजपासूनच तुम्ही एक दहा टक्के अमाऊंट पी एफ सोडून बाजूला काढा, जी तुम्हाला पंधरा वर्षानंतर कामाला येईल आणि ती अमाऊंट तुमची त्या गोलला वापरायला मिळेल. तर आता ही इक्वी इन्व्हेस्टमेंट कुठं करायला पाहिजे, ज्या ठिकाणी तुम्ही हे तीस टक्के अमाऊंट कमीत कमी टोटल पगाराच्या थर्टी पर्सेंट अमाऊंट ही तुमची फक्त तुम्हाला भविष्यासाठी निधी तयार करण्यासाठी, भविष्यासाठी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी गेली पाहिजेच. आणि ही अमाऊंट तुम्ही एक चांगला इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर घ्या, ज्या ठिकाणी तुम्हाला चांगले रिटर्नसाठी तो तिथं हेल्प करेल, जी तुम्हाला चांगल्या असेट क्लासमध्ये अलोकेट करून देईल, ज्या ठिकाणी तुमचे हे गोल्स पूर्ण होण्यासाठी चांगला इंटरेस्ट रेट मिळेल आणि ती इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी करा. तर ह्या व्हिडिओचा उद्देश हाच होता की आपण प्रत्येकजण अर्निंग तर करतो, परंतु त्याच्यातली काही अमाऊंटसुद्धा सेव्ह करत नाही फ्युचरसाठी किंवा त्याच्याकडे लक्ष देत नाही. तर त्यासाठीच हा व्हिडिओ आहे की तुम्ही नक्कीच याच्यावर काम करा आणि त्याचा नक्कीच फायदा होईल. Thank you.